आज दिनांक सतरा जून दोन हजार बावीस शुक्रवार रोजी सकाळी अकरा वाजता ओबीसी संघटना आणि समता परिषदेकडून आंदोलन करण्यात आले. शहरातील सर्व ओबीसी संघटना आणि अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद पिंपरी चिंचवड महानगरच्या वतीने पिंपरी चिंचवड तहसीलदार कार्यालयासमोर तीव्र निदर्शने करण्यात आली होती. समर्पित आयोग ओबीसीचा इम्पेरिकल डाटा चुकीच्या पद्धतीने संकलित करीत आहेत, त्यामुळे ओबीसींचे पिढ्यानपिढ्यांचे नुकसान होणार आहे. त्यामुळे समस्त ओबीसी समाजातील सर्व समाज घटकांमध्ये समर्पित आयोगाच्या विरोधात रोष निर्माण झाला आहे. या होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आम्ही आंदोलन करीत आहोत, असे आंदोलनकर्ते ह्यावेळी म्हणाले. त्यानंतर आंदोलनकर्त्यांकडून याबाबत तहसीलदारांकडे निवेदन देण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी महिला काँग्रेस शहराध्यक्ष कविता आल्हाट, माजी महापौर अनिता फरांदे, माजी नगरसेविका भारती फरांदे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महिला ओबीसी अध्यक्षा सारिका पवार, ओबीसी पुरुष अध्यक्ष विजय लोखंडे, महात्मा फुले समता परिषदेचे अध्यक्ष पी के महाजन आणि ॲडव्होकेट चंद्रशेखर भुजबळ उपस्थित होते. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे आणि भानुदास हिवराळे यांनी, पाहुयात.
आता मी आहे पिंपरी चिंचवड येथील तहसील कार्यालयासमोर. माझ्यासोबत आता ओबीसी आंदोलन करते आहे. अखिल भारतीय महात्मा फुले परिषदेकडून हे आंदोलन आयोजित करण्यात आले. आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत नक्की कशा संदर्भात आंदोलन आहे. अ, दादा, काय सांगाल, अ, कशा संदर्भात आंदोलन आहे?
नमस्कार, मी ॲडव्होकेट चंद्रशेखर भुजबळ, अध्यक्ष महात्मा फुले समता परिषद. या ठिकाणी हा जो बाठे आयोग अ, सरकारनं पहिलं अ, प्रस्थापित केला, त्यानंतर बाठे आयोगाचं काम चालू झालं. नंतर असं निदर्शनास आलं की आडनावावरून ते जनगणना करता येते. थोडक्यामध्ये असं आहे की सरकारनं हे काम आउटसोर्सिंग पद्धतीने एका कुठल्या तरी कंपनीला किंवा कुठल्या तरी एजन्सीला दिलेलं आहे. मग ही एजन्सी काय करते, एक त्यांना त्यांचं फक्त पैसे पाहिजेत, त्यांना त्यांचा फक्त काहीतरी रिपोर्ट द्यायचा आहे. हा रिपोर्ट आउटसोर्स केल्यामुळे त्याला वास्तविक पाहता ही जनगणना सरकारच्या त्या बाठी आयोगानं सरकारच्या मदतीनं त्यांची स्वतःची यंत्रणा आहेत, शिक्षक आहेत, इतर सरकारी कर्मचारी आहेत किंवा आशा वर्कर्स आहेत, अशा सर्वांचे प्रतिनिधी घेऊन त्या सर्व प्रशासन यंत्रणा वापरून मग त्यांनी तो आयोग रिपोर्ट दाखल करायला पाहिजे होता. आउटसोर्सिंग करताना यांनी आडनावावरून फक्त म्हणजे सॉफ्टवेअर टाकायचं की बाबा जगताप जगताप त्यांना वाटलं की बाबा हे सगळे ओबीसी समाजातले आहेत, मग ते मराठा असू ओबीसी असू, एखाद्या ठिकाणी समजा चारच घर आहेत, पाचच घर आहेत, म्हणजे ते फक्त आडनावावरून करता येते. वास्तविकता आउटसोर्स म्हणजे त्यांनी ते काम विकलेलं आहे. शा आयोगसुद्धा हे काम करत नाही. त्यामुळं आयोगानं स्वतः प्रशासनाची यंत्रणा वापरून तो व्यवस्थित आडनाव जातनिहाय जनगणना गावोगावी दारोदार घरोघरी जाऊन ती करावी, अशी मी महात्मा फुले समता परिषदेच्या वतीनं माननीय छगनरावजी भुजबळ साहेबांच्या वतीनं सरकारला विनंती करतो. आणि जर अशा पद्धतीने तुम्ही जर कारभार करणार असाल तर पिढ्यानपिढ्या ओबीसींचं नुकसान होईल आणि त्याच्या विरोधात आम्ही जर तो आयोगाचा रिपोर्ट जर चुकीचा आला तर आम्ही त्याच्या विरोधामध्ये महाराष्ट्र पातळीवर एक खूप मोठं जन आंदोलन उभं करू. एवढं बोलून थांबतो. जय ज्योती, जय क्रांती.
आपल्यासोबत आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला अध्यक्ष कविता आल्हाट देखील आहे, आपण त्यांच्याशी देखील बातचीत करणार आहोत. ताई, काय सांगाल नेमकं कशा संदर्भात मोर्चा आहे?
खरं तर आम्ही आता इथे तहसीलदार कार्यालयासमोर आम्हाला ओबीसी आरक्षण आरक्षित व्हावं यासाठी आम्ही हे जन आक्रोश आंदोलन उभं केलेलं आहे. आणि हे करत असताना आमचं जे राजकीय आरक्षण हरपण्याचा प्रयत्न केंद्र सरकार करत आहे. खरं तर केंद्र सरकारचं काम आहे की त्यांनी एम्पिरिकल डेटा द्यावं, ट्रिपल टेस्ट करून ते सगळ्या गोष्टी त्यांनी आम्हाला दाखवून द्याव्यात की ह्या हे सोक्षमोक्ष लावून द्यावं की हे ओबीसींना हे एवढं आरक्षण आहे. खरं तर ओबीसी सत्तावन्न टक्के जरी जास्त प्रमाणात असला तर पण ह्यांनी काय केलं आहे की बाटिया आयोग आणून त्यांच्यासमोर प्रभागाच्या याद्या घेऊन जातीनुसार त्यांनी करायला पाहिजे, परंतु ते आडनावानुसार करतायत. मी तर म्हणेल हा तर बालिशपणाचा कार्यक्रम चालू केला आहे त्यांनी. खरं तर त्यांनी ओबीसींना हे राजकीय आरक्षण असेल किंवा शैक्षणिक आरक्षण असेल किंवा सामाजिक आरक्षण असेल तर हा आमचा मूळ हक्क आहे आणि तो हक्क त्यांनी आमच्याकडनं खेचून घेण्याचं काम करत आहेत. आम्ही आता इथं जन आक्रोश आंदोलन घेतलंय. खऱ्या अर्थानं जर आमच्या इच्छा आकांक्षा पूर्ण नाही झाल्या तर आम्ही महाराष्ट्र लेवलला मोठ्या प्रमाणात आंदोलन घेऊन आणखीन आक्रोश आंदोलन घेऊन आम्ही केंद्र सरकारला याचा जाब विचारणार आहे आणि आम्ही केंद्र सरकारचा जाहीरपणे इथे निषेध व्यक्त करतो.
अ, यासाठी तुम्ही आत्तापर्यंत कोणाकोणाला आणि काय काय पाठपुरावा केला आहे?
आम्ही आत्तापर्यंत कलेक्टर ऑफिसला सुद्धा आम्ही आम्हाला आरक्षण मिळण्यासाठी त्यांना अहवाल सादर केलेला आहे की समर्पित आयोगाला आम्ही त्यांचं निवेदन दिलेलं आहे. आता तहसीलदार कार्यालयाकडे आम्ही आलेलो आहोत. आम्ही आमचे अध्यक्ष छगनरावजी भुजबळ जे आहेत त्यांच्यामार्फत त्यांनी अनेक कारवाया केलेल्या आहेत की आम्हाला ओबीसीचं आरक्षण मिळवण्यासाठी प्रयत्न केले ते.
नक्कीच आपण पाहू शकता की इथे कुठेतरी ओबीसी समाज आक्रमक झाला आहे. सरकारने लवकरात लवकर ह्या विषयावर तोडगा काढावा आणि ओबीसी समाजाला न्याय मिळवून द्यावा. कॅमेरामॅन भानुदास शिवराळसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.